शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न अनिल परबांचा आहे, त्यामुळे त्यांना संधी देण्यात येत आहे.
हां, सभापती महोदय, हा कामगारांच्या आरोग्याचा विषय, सरकारचं मी मागेच अभिनंदन केलं आहे की कामगारांच्या आरोग्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने आपण एक योजना आणली. योजनेचा उद्दिष्ट फार चांगला आहे आणि आमचा काय तुमच्यावरती आरोप नाही आहे, कारण तुमच्यावरती करायचे तर आरोप तेवढेच मोठे करावे लागतील. हा विषय फक्त 5 कोटीचा आहे, त्याच्यामुळे तुमच्या कुठल्याही स्तरात तो बसत नाही. <laughs> त्याच्यामुळे आमचा विषय मुळात असा आहे की ही योजना आणली, त्याची सक्तीचा विषय सध्या गाजतोय. जरी आपण कागदावरती सक्ती नाही दाखवली तरी कर्मचाऱ्यांना ही सक्ती आहे की गुरुकृपामधनंच करून घ्या. आणि त्याच्यामध्ये किती जणांची तपासणी झाली, किती बिलं निघाली याचा तपशील सगळा कामगारांकडे आहे. आणि त्यामुळे आमची आपल्याकडे एवढीच मागणी आहे की चुकीचं होऊ नये. त्याच्यामध्ये ह्या पंडित नावाच्या माणसासाठी याची क्रेडिबिलिटी काय मेडिकल सेक्टरमध्ये फक्त ठाण्यापुरताच मर्यादित आहेत, यांच्या किती ब्रांचेस आहेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. मग अख्ख्या महाराष्ट्रासाठी ह्या एका माणसाचं नाव सजेस्ट करायचं आणि ही सक्ती केली पाहिजे की बाहेरच्या लोकांनी देखील इकडे येऊन सर्टिफिकेट घ्यायचं, याला आमचा विरोध आहे. विरोध असण्याचं कारण काय की कोल्हापूरच्या, यवतमाळच्या, विदर्भातल्या माणसाला ठाण्यात येऊन मेडिकल सर्टिफिकेट घ्यायचं, त्याची चाचणी करायची, हा विरोधाचा विषय. आणि याच्यामध्ये आपण फक्त एवढीच करा चौकशी की किती कामगारांची तपासणी झाली आणि बिलं किती निघाली याची चौकशी करून ही योजना तर आता बंदच झाली, पैसे जाय म्हणजे सरकारी दुसरी योजना आणल्यामुळे या योजनेकडे आता विषय राहिलेला नाही आहे, चालू आहे.
प्रश्न विचारा.
मग चालू असेल तर आपण एवढी घोषणा करा की अख्ख्या महाराष्ट्रात तर त्यांना जे त्याचे तुम्ही काहीतरी निकष लावा ना की ज्या मेडिकलमधून किंवा ज्या आरोग्य संस्थेकडनं ही तपासणी केली जाईल त्याची क्रेडिबिलिटी तुम्ही लावा ना. तुम्हाला जी भीती आहे की बोगस होईल काय होईल, तर सरकारने क्रेडिबिलिटी लावा की ह्या संस्थेकडनं ज्यांच्याकडे ही मानकं आहेत या संस्थेला आम्ही अधिकार देतो, तुम्ही कुठूनही करा, एवढंच आमचं म्हणणं आहे. फक्त गुरुकृपावरच ही मेहरबानी का, आणि ती मेहरबानी आपण केली नाही हे देखील आम्हाला माहिती आहे. पण आपण जरा थोडंसं सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळा, कारण यांचं आरोग्य का खराब होतंय, कारण एसटी एवढी हलते आहे की कदाचित तो ड्रायव्हर बाहेर फेकला जाईल का.
माननीय मंत्री महोदय, तुमच्या
आमच्या वेळेला ते सदावर्तेंना विचारा, आणि कुठे गेले ते दुसरे.
नाही नाही, अरे सभापती महोदय, सभापती महोदय,
हा
हा, मंत्री महोदय, आपण
सभापती महोदय, मी अनिल परब साहेबांचे खरोखर आभार मानतो की मला आज परिवहन मंत्री म्हणून माझी 5 कोटीपेक्षा जास्त क्षमता आहे हे आपण समजावून सांगितलं. म्हणजे माजी परिवहन मंत्र्यांनी आजी परिवहन मंत्र्यांना त्यांची 5 कोटी रुपयापेक्षा हा सर्टिफिकेट दिलं, त्याबद्दल मी आभार मानतो.
मंत्री.
परंतु ही वस्तुस्थिती आहे. सन्माननीय सदस्य अनिल परब यांनी नाही नाही, मग ते आम्हाला दोघांनाही लागू होतं ना. <laughs> तुम्ही ठरवा काय ते बाबा. परंतु त्यांचं जे मत आहे त्या मताशी मी सुद्धा परिवहन मंत्री म्हणून सहमत आहे की एखाद्या संस्थेकडनंच ती चाचणी करून घ्यावी, असा जर त्या आमच्या काही अधिकाऱ्यांकडनं किंवा कर्मचाऱ्यांकडनं दबाव जर येत असेल तर ते चुकीचं आहे, असं होता कामा नये. ती संस्था भले ठाण्याची असू द्या, मुंबईची असू द्या किंवा इतर कुठलीही असू द्या, अशी कुठल्याही संस्थेकडनं, कारण स्पष्टपणे आम्ही जो GR काढलेला आहे ते GR मध्ये नमूद केलेलं आहे की चांगल्या संस्थेकडनं ती चाचणी करून घ्यावी, जेणेकरून त्या चाचणीचा जो निष्कर्ष होईल तो योग्य प्रकारे कर्मचाऱ्यांना मिळेल आणि त्या योजनेच्या माध्यमातून पुढील उपाययोजना त्यांना औषधोपचार करता येईल. त्यामुळे जर अशा प्रकारचा दबाव कोणी करत असेल तर त्याची चौकशी करण्यात येईल आणि असं जर कुणालाही एकाधिकारशाही म्हणून जर एखाद संस्थेला देण्याचा निर्णय जर घेत असेल तर त्या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल. परब साहेब ऐका ना, आपण जे मला प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या अनुषंगानं जर अशा प्रकारे चौकशी केल्यानंतर जर कोणी दोषी आढळला, तो पंडित असू द्या किंवा संडित असू द्या, त्याच्यावर कारवाई करण्यात येईल आणि अधिकारी आमचे जर कोणी कर्मचारी दोषी असतील तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.